महाराष्ट्र विधानसभेत महायुतीनं घवघवीत यश मिळवून दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे तीस जागा जिंकल्या. पण त्यातही भारतीय जनता पक्षानं राज्याच्या इतिहासातील अभूतपूर्व अशी कामगिरी करत एकशे बत्तीस जागांवर विजय मिळवला. महाराष्ट्रात स्वबळावर एक हाती सत्ता मिळवण्याची भाजपची महत्वाकांक्षा लपून राहिलेली नाही. ती यंदा काहीशी अपुरी पडली असली तरी मुंबई महापालिकेवर पर्यायानं मुंबईवर एक हाती वर्चस्व राखण्याचं ध्येय भाजपला खुणावू लागलंय. पण हे ध्येय भाजपला पूर्ण करता येणार का? कारण पक्षांतर्गतच मतभेद असल्यामुळे हेच मतभेद भाजपला मुंबईपासून दूरही नेऊ शकतात. आता ते कसं? या महापालिकेच्या निवडणुकीत भाजप याच अंतर्गत मतभेदांमुळे मुंबईपासून खरंच दूर जाणार का? जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका. प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. मुंबईत एकोणीसशे सत्तरच्या दशकापासून महापालिकेवर शिवसेनेचं वर्चस्व राहिलंय, पण शिवसेनेच्या संख्याबळात घट होत राहिली. पालिकेत शिवसेना भाजप युती अनेक वर्षांपासून राहिली असली तरी भाजप शिवसेनेचा मोठा प्रतिस्पर्धी ठरलाय. पालिकेवर एक हाती वर्चस्व मिळवण्यासाठी दोन्ही पक्ष दोन हजार सतरा मध्ये स्वतंत्र लढले. त्यात शिवसेनेनं चौऱ्याऐंशी तर भाजपनं ब्याऐंशी जागा जिंकल्या. दोन हजार बाराच्या तुलनेत भाजपच्या जागांमध्ये जवळपास दीड पट भर पडली. तेव्हापासूनच भाजप मुंबई महापालिकेवर एक हाती सत्ता मिळवण्यासाठी सातत्यानं प्रयत्नशील राहिलाय. गेल्या काही वर्षातील लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांमध्ये भाजपची मुंबईतील मतांची टक्केवारी सातत्यानं वाढत राहिली. यंदाच्या विधानसभा निवडणुकीतही भाजपनं मुंबईतील पक्षाची ताकद दाखवून दिली. पण त्याच्याही आधीपासून भाजपने मुंबई महापालिकेत दीडशे जागा जिंकण्याचं लक्ष ठेवलंय. विधानसभा निवडणुकीतील अद्भुत यशानंतर भाजपचे मुंबईतील नेते महापालिकेत दोनशे पेक्षा अधिक जागा जिंकण्याचा दावा करू लागलेत. त्यांचं हे स्वप्न साकार होणार की अंतर्गत मतभेदामुळे या स्वप्नांचा भंग होणार? आणि अंतर्गत मतभेद नक्की आहेत कोणामध्ये, कोण कोणासाठी कॉम्पिटिशन ठरतंय, हेच जरा सविस्तर जाणून घेऊया. विधानसभा निवडणुकीनंतर महाराष्ट्रात महायुतीचं सरकार स्थापन झाल्यानंतर मंत्रिमंडळ विस्तारात भाजपनं आशिष शेलार आणि मंगलप्रभात लोढा या दोघांनाही मंत्रिपदावर संधी दिली. त्यानंतर पालकमंत्री पदांचा निर्णय घेण्यात आला. यामध्ये आशिष शेलार यांना मुंबई उपनगरचं पालकमंत्रीपद मिळालं, तर मंगलप्रभात लोढा हे मुंबई उपनगरचे सहपालकमंत्री झाले. सुरुवातीला मंगलप्रभात लोढा यांनी दक्षिण मुंबई मतदारसंघातून विधानसभा निवडणुकीसाठी उमेदवारीची इच्छा व्यक्त केली, पण त्यांचं नाव तिथून काढून राहुल नार्वेकर यांना उमेदवारी देण्यात आली. या निर्णयामुळे लोढा नाराज झाले.
मंगलप्रभात लोढा, आशिष शेलार आणि राहुल नार्वेकर हे तीनही नेते भाजपचे महत्वाचे नेते आहेत. आता जर यांच्यातच स्पर्धा आणि वाद सुरू असेल तर याचा परिणाम नक्कीच भाजपच्या Mumbai महानगरपालिकेच्या महत्वाकांक्षांवर होऊ शकतो. कारण भाजपनं सध्या याच निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सदस्य नोंदणी मोहीम करायचं ठरवलंय. यासाठी चंद्रशेखर बावनकुळे यांनी वीस लाखांचं टार्गेट मुंबईमध्ये ठेवलं होतं. या मोहिमेमध्ये जरी राज्यभरातून एक कोटी सदस्यांची नोंदणी झाली असली तरी मुंबईतून मात्र फक्त पन्नास टक्के नोंदणीच होऊ शकली आहे आणि याचं कारण म्हणजे भाजपमधील हा अंतर्गत वाद हेच आहे. भारतीय जनता पक्षाचे मुंबईतील दोन प्रमुख नेते आशिष शेलार आणि मंगल प्रभात लोढा यांच्यातील मतभेद सध्या चर्चेचा विषय आहेत. या वादाचं मुख्य कारण पक्षाचे अंतर्गत नेतृत्व, आगामी Mumbai महानगरपालिका निवडणुकीसाठी उमेदवार निवड आणि स्थानिक राजकीय समीकरणांवरून आहे. आशिष शेलार आणि मंगल प्रभात लोढा हे दोघेही मुंबईतील भाजपचे प्रभावी नेते आहेत. आगामी महानगरपालिका निवडणुकीत पक्षाच्या उमेदवारांची निवड आणि प्रचाराची धुरा कोणाच्या हातात राहील यावरून त्यांच्यातच आता स्पर्धा आहे. हे दोन्ही नेते सध्या मुंबई उपनगरचे पालकमंत्री आणि सहपालकमंत्री असले तरीही त्यांनी एकमेकांवर अनेक कुरघोड्या केल्यात. या अंतर्गत मतभेदांमुळे आगामी Mumbai महानगरपालिका निवडणुकीत भाजपच्या वर्चस्वावर परिणाम होण्याची शक्यता आहे. पक्षाच्या एकजुटीवर या वादांचा नकारात्मक प्रभाव पडू शकतो, ज्यामुळे निवडणुकीत अपेक्षित यश मिळवणं हे आव्हानात्मक असू शकतं. या वादांमुळे पक्षाच्या एकजुटीवर नकारात्मक प्रभाव पडू शकतो, ज्यामुळे कार्यकर्त्यांचं मनोबल कमी होऊ शकतं. मंगल प्रभात लोढा यांनी सार्वजनिक व्यासपीठांचा वापर करून त्यांना बाजूला करण्याच्या अंतर्गत प्रक्रियेवर टीका केली आहे. उमेदवार वाटपात पारदर्शकता आणि निष्पक्षतेचा अभाव यावर त्यांचं मुख्य लक्ष केंद्रित असलेलं विधान आशिष शेलार यांच्यासारख्या वरिष्ठ नेत्यांच्या भूमिकेला लक्ष्य करतं. जर हे अंतर्गत कलह सोडवले गेले नाही तर या वादांमध्ये Mumbai महानगरपालिका निवडणुकीत यशस्वी प्रचारासाठी आवश्यक असलेली एकत्रित आघाडी कमकुवत करण्याची क्षमता आहे. पक्षानं हे आंतरिक वाद दूर करण्यासाठी वरिष्ठ नेत्यांमध्ये बैठक ठेवून संवाद साधला पाहिजे. या बैठकीत मतभेदांवर स्पष्ट चर्चा करणं आणि सर्व नेत्यांना एका समान ध्येयाखाली एकत्र आणणं महत्त्वाचं ठरेल. पक्षानं आगामी निवडणुकीसाठी ठोस, स्पष्ट आणि सर्वसमावेशक धोरण ठरवून ते सर्व कार्यकर्त्यांना आणि मतदारांना पटवून सांगणं आवश्यक आहे. मुंबईतील स्थानिक समस्या आणि जनतेच्या अपेक्षांवर आधारित धोरण तयार करून प्रचार केल्यास मतदारांमध्ये विश्वास वाढवता येईल. प्रत्येक वरिष्ठ नेत्यांची भूमिका आणि जबाबदाऱ्या स्पष्टपणे निश्चित केल्यास आंतरिक स्पर्धा कमी होईल आणि सर्वजण एकाच दिशेनं काम करू शकतील. या गोष्टी केल्यास तात्पुरता का होईना हा वाद बंद होऊन भाजप Mumbai महानगरपालिकांच्या निवडणुकांवर लक्ष केंद्रित करू शकते.
आता शेलार आणि मंगल प्रभात लोढा यांच्यातील या अंतर्गत वादांबद्दल तुम्हाला काय वाटतं? यांच्यातील या वादांमुळे भाजप खरंच मुंबईपासून दूर जाऊ शकतो का? याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.